हाय, आज गप्पांचा विषय gossip. Gossip gossip आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात आहे आणि कधी आपण gossip करत असतो तर कधी आपणच gossipचा विषय असतो. Gossip हे हेल्दी नाही आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, हे सगळ्यांना मान्यही आहे. अहो, पण आपण कुठे प्रत्येक गोष्ट हेल्दी आहे म्हणून करतो आयुष्यात. <laughs> आपला दिवसभरातला बहुतेक वेळ हा आपापल्या ऑफिसमध्ये जातो आणि जोपर्यंत आपला चकाट्या पिटण्याचा स्वभाव आहे तोपर्यंत gossip असणार आहे. काही कॉर्पोरेट कोचेसनी त्यांच्या क्लायंटच्या ऑफिसमधल्या लोकांना विचारलं, डायरेक्ट विचारलं की तुम्ही ऑफिसमध्ये gossip करता का? तर त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजी दिसली आणि त्यांनी सांगितलं अजिबात नाही. पुढे काही वेळ गेला आणि त्या कोचेसनी एक एक्सरसाइजमध्ये त्या सगळ्यांना पार्टिसिपेट करायला सांगितलं, त्या कलिग्जना, आणि त्या एक्सरसाइजचं नाव होतं कन्फर्मेशन एक्सपिडिशन. त्या एक्सरसाइजचाच एक भाग म्हणून त्यांनी लोकांना विचारलं की तुम्हाला तुमच्या एखाद्या कलिगबद्दल काही निगेटिव्ह गोष्ट एखादी वाटली असेल किंवा एखादा काही चॅलेंजिंग एक्सपिरियन्स तुम्हाला म्हणजे अनुभवला असेल तुम्ही, तर त्याच्या अनुपस्थितीत तुम्ही दुसऱ्या कलिगबरोबर ते डिस्कस करता का, किंवा एखाद्या कलिगनी तिसऱ्या कलिगबद्दल एक त्याचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू कन्फर्म करण्याबद्दल तुमच्याकडे विचारणा केली तर त्याची तुम्ही चर्चा करता का? तर यावर सगळ्यांचं उत्तर होतं की that is a part of our daily work life. कोचेसनी थोडक्यात तुम्ही gossip करता का हेच विचारलं होतं आणि त्यांना त्यांचं उत्तरही मिळालं होतं. बहुतेक टीम लीडर्स याला कन्फर्मिंग परफॉर्मन्स डेटा असं एक गोंडस नाव देतात, पण शेवटी हे gossipच आहे. म्हणजे याची सुरुवात अशी होते, चर्चा अशी होते की समजा शैलेश, मी अकाउंट्समध्ये काम करतोय आणि मी लोकांना काही वेळेवरती त्यांनी मागितलेली अकाउंट्सची स्टेटमेंट्स देत नाही, तर विचारणा अशी होते की तुला शैलेश स्टेटमेंट्स वेळेवर देतो का कधी? शैलेशकडनं अकाउंट स्टेटमेंट वेळेवर मिळवणं म्हणजे लॉटरी लागण्यासारखं आहे, तुझा काय अनुभव याच्याबद्दल? gossipचे तोटेच आहेत फक्त. म्हणजे ऑफिसबद्दल बोलायचं म्हटलं तर त्या वातावरणात लोकं दुखावतात, लोकांची एन्झायटी वाढते, त्यांचं मोराल खचतं, ग्रुपिझम होतं आणि अल्टिमेटली लोकं शेवटी सोडून जातात. एवढं जरी होत असलं, हे सगळं माहिती असलं तरी gossiping काही थांबत नाही, कारण मानवतेच्या इतिहासापासून, अगदी जुन्या काळापासून Gossip चालू आहे. Gossipचा उपयोग कधी बॉन्डिंग करण्यासाठी तर कधी एखाद्याला वेगळं ठेवण्यासाठी केला जातो. म्हणजे आता इथे शैलेशकडनं अकाउंट स्टेटमेंट वेळेवर मिळत नाही ह्या पॉईंटचा आयदर बॉन्डिंगसाठी उपयोग होईल, शैलेशला हेट करणाऱ्या लोकांचा एक ग्रुप तयार होईल. सो gossipingचा हा वापर अगदी पुराण काळापासून चालू आहे, त्यामुळे तो कधी जाणार नाही आहे. त्याबद्दल आपण जागरूक राहणं, आपण gossip करतोय ह्याची आपण जाणीव ठेवणं आणि प्रयत्नपूर्वक ते न करणं एवढं एकच सोल्युशन आहे. Gossip करणाऱ्यांची जर का मानसिकता तुम्ही बघितलीत ना, म्हणजे एक त्यांचा मूळ स्वभावविशेष पाहिला तर ती लोकं डायरेक्ट फीडबॅक कधी देत नाहीत, स्पष्टपणे कधी बोलत नाहीत. तसंच काही अवघड कॉन्व्हर्सेशन्स असतील ना, ती ते टाळतात, ते ते अटेम्प्ट करत नाहीत ते. इनफॅक्ट एक जवळपास दोनशे प्रोफेशनल्सचा एक सर्वे झाला होता आणि त्यातल्या जवळपास ऐंशी टक्के प्रोफेशनल्सनी हे सांगितलं होतं की येस, आम्ही ही डिफिकल्ट कॉन्व्हर्सेशन्स जाणून बुजून टाळतो आणि याचं कारण असं आहे की आम्हाला ती कशी हँडल करायची ह्याबद्दल ट्रेनिंग देत नाहीत कॉर्पोरेट्समध्ये किंवा दिलं जात नाही. अजून एक उद्देश gossipचा असा आहे की जे मला वाटतंय तेच समोरच्याला वाटतंय का हे पाहायचं, आणि ते एकदा तुम्हाला कळलं, तो एकदा पुरावा तुम्हाला मिळाला की तुम्हाला तुमची विचार करण्याची पद्धत बरोबर आहे, बीइंग राईट हा जो एक आनंद आहे त्याच्यात एक तुम्हाला डोपामाइन स्पाईक मिळतो आणि which is addictive. त्याचं एक वेगळं समाधान तुम्हाला मिळून जातं की माझा विचार बरोबर आहे, मी बरोबर आहे. सो डायरेक्ट एखाद्याला फीडबॅक देणं हे त्रासदायक आहे, ते कशाला कोण करेल? साहजिक आहे ना, ज्या गोष्टीमुळे आपल्याला समाधान मिळतं ती गोष्ट आपण परत परत करणारच. सो इथे gossip हे आपण परत परत करणारच आहोत. आता gossip टाळण्याबद्दल बोलूया. पुढे एक दोन चार पॉईंट मला असे डिस्कस करायचे आहेत की ज्या योगे कॉन्शियसली आपण gossip करणं टाळू शकतो. तुम्हाला जर का gossiping टाळायचं असेल तर फालतू लेबलं त्याला न लावता gossipला gossip म्हणायला शिकूया. Gossip ॲक्सेप्ट करूया की आपण gossip करतोय. करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्या माणसाला विचारू शकता की तुला gossip करण्यात इंटरेस्ट दिसतोय. हे कसं होतं बघा, gossip म्हणजे दोन लोकांनी किंवा काही लोकांनी एकत्र येऊन तिसऱ्याबद्दल, जो तिकडे प्रेझेंट नाही आहे त्याच्या अनुपस्थितीत त्याच्याबद्दल बोलणं. आणि त्या चर्चेचं स्वरूप हे आहे की मला काय वाटतंय आणि तेच कसं बरोबर आहे ह्याबद्दल, हे प्रूव्ह करण्याबद्दल. जेव्हा तुम्ही अशा कुठल्या चर्चेला सामोरे गेलात, डायरेक्ट तुम्ही विचारू शकता, तुला gossip करण्यात इंटरेस्ट आहे का? तिथे ती चर्चा बहुतेक संपेल. आणि तुमच्यापुरतं बोलायचं तर तुम्ही प्रॉब्लेम कन्फर्मेशनच्या पेक्षा प्रॉब्लेम सॉल्विंग ह्या उद्देशाने ती चर्चा सुरू करा की आपोआप gossip होणार नाही.
मगाचंच उदाहरण परत घेऊया की जर का शैलेशकडनं अकाउंट स्टेटमेंट तुम्हाला वेळेवर मिळत नाही आहेत, हे असं एक दोनदा झालं आहे आणि कन्फर्म झालं आहे, तर तुम्हाला त्याबद्दल परत कोणाशी चर्चा करण्याची किंवा त्याचा दुजोरा मिळवण्याची काही गरजच नाही आहे. आयदर तुम्ही शैलेशशी जाऊन डायरेक्ट बोला किंवा त्याची कंप्लेंट करा, त्याबद्दल चर्चा करण्यात काहीच पॉईंट नाही आहे. तुम्हाला जर का गॉसिपचा विषय व्हायचं नसेल तर टेल मी फर्स्ट ही पॉलिसी तुम्ही अडॉप्ट करा. म्हणजे असं की तुमच्याकडे जर का कोणी काही gossip करायला आलं, तिसऱ्याबद्दल कोणी काही बोलायला आलं, तर तुमची रिॲक्शन ही असू दे की अरे चल आपण त्याच्याशी बोलू ना डायरेक्ट जाऊन, का तू बोललास ऑलरेडी त्याच्याशी. याच्यात तुमचे विचार स्पष्ट होतील, तुमची पॉलिसी इथे क्लिअर कट एस्टॅब्लिश होईल की उगाच मला त्याच्यात मध्ये घेऊ नको, तुला डायरेक्ट त्याच्याशी बोलायचं तर बोल, नाही तर आपण जाऊन बोलूया. <laughs> आणि शेवटचं की एक फीडबॅक रिच एन्व्हायरमेंट, तुमच्या भोवतीचं वातावरण तुम्ही असं तयार करा की ज्याच्यात तुम्हाला तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह येणारे फीडबॅक हे तुम्ही स्पोर्टिंगली घ्याल, त्याबद्दल चर्चा कराल इनफॅक्ट. तसंच तुमचेही विचार समोरच्याशी तुम्ही डायरेक्टली बोलाल, शेअर कराल, ज्यामुळे काय होईल की तुमच्या पाठीवर नाही तर लोक तुमच्या समोर येऊन न भीता, न ऑकवर्ड होता तुमच्या बरोबर बोलतील, तुमच्याशी बोलतील, चर्चा करतील. याचा परिणाम असा होईल की ॲक्च्युली मी हे परत परत ऑफिसबद्दल बोलतोय, हे पर्सनल लेवलचं थोडं आणखी किचकट होतं, ते त्याच्यात मला नाही जायचं आत्ता. पण अशा वातावरणामुळे ॲक्च्युली टीम बिल्डिंग होईल, प्रगती होईल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होईल. सो गॉसिपबद्दल जर का हा दृष्टिकोन तुम्ही ठेवलात तर हळूहळू हा सगळ्या ऑफिसभर तुम्ही तो पसरवू शकता, एवढं नक्की. फ्लर्टिंगबद्दल बोलायचं ना तर चांगलं वाईट दोन्ही असतं फ्लर्टिंग. ॲक्च्युली हेल्दी फ्लर्टिंग हे खूप इंटरेस्टिंग होऊ शकतं आणि त्याच्यात चांगली रिलेशन्स तुमची डेव्हलप होऊ शकतात. पण गॉसिपबद्दल तसं नाही आहे. gossip हे वाईटच आहे. gossip हे ॲक्च्युली एक चीप, डेंजरस आणि एक डॅमेजिंग एंटरटेनमेंट आहे. ती करमणूक नाही आहे खरं तर, लोकं बघतात त्याकडे करमणूक म्हणून, पण gossiping आपण टाळलं पाहिजे कटाक्षाने. तरीही अगदीच <laughs> तुम्हाला नसेल राहवत तर करा gossiping, कोण थांबवणार तुम्हाला? कधी ना कधीतरी त्याची फळं तुम्ही भोगाल. आपण प्रत्येकच जसं पेरतो आपण तसं उगवतं. सो आपण gossiping ॲक्टिव्हली टाळूया. तुम्ही हा एपिसोड तुमच्या कुठल्या मित्राला किंवा मैत्रिणीला पाठवाल, म्हणजे तुम्ही त्यांना समोरून डायरेक्टली असं सांगताय की तू gossip करतोस किंवा करतेस, सो बघ, हे ऐक आणि बदल तुला. सो अशा एखाद्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं नाव, फक्त नाव तुम्ही मला कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे मी समजून जाईन की तुम्ही त्यांना हा गॉसिपचा एपिसोड पाठवलेला आहेत आणि त्याच्यात फरक पडलाय का हेही तुम्हाला कालांतराने कळेल आणि तिकडे आपल्या एपिसोडचं यश असेल <laughs> खरं तर.
सो असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. आमचे एपिसोड ऐका, चॅनल आमचा सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. काय आवडतंय ते कळवा, काय नाही आवडतंय ते कळवा आणि gossiping करू नका. आपण लवकरच भेटूया परत. बाय.